सावरकर नगर सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं सर्वधर्मीय सर्वपक्षीय शिवजयंती महोत्सव साजरा केला जातो. यावर्षी समितीच्या वतीनं महाराष्ट्र कीर्ती सौरभ प्रतिष्ठान पुणे प्रस्तुत शिवगाथा या महानाट्याचं आयोजन सावरकर नगर येथील जाणता राजा या भव्य मैदानात केलं होतं. प्रारंभी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा मामी शेख, उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, जान्हवी तांबे, सर दीपक मौले, भगवान काकड, सचिव किरण डोके, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्या वतीनं उपस्थितांचं स्वागत करण्यात आलं. तसंच शिवजन्मोत्सवाला सहकार्य करणारे देणगीदार सभासद तसंच उपस्थित असंख्य मान्यवरांचे यावेळी स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सातपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजन्म उत्सव या ठिकाणी शिवजन्म उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी 7 वर्षापासून या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन करून काम करत असतात. त्यांना या सगळ्या समितीला मी शुभेच्छा देईन. आता शिवजन्मोत्सव उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख आणि कार्याध्यक्ष शेखताई, सर्व सन्माननीय पदाधिकारी यांना खरोखर खूप शुभेच्छा देईन की मी आता सर्व नाशिकमधून प्रमुख समितींना भेटून आल्यावर एक जाणवलं की सातपूरची सुद्धा शिवजन्म उत्सव समितीचे कार्यक्रम सगळ्यामध्ये चांगले कार्यक्रम आहेत. अतिशय सुंदर असं नियोजन करून या ठिकाणी सर्व स्तरातील सर्व जाती धर्माची माणसं, जसं शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्याच पद्धतीनं सर्व 18 पगड जातींना बरोबर घेऊन शिवजन्म उत्सव समिती या ठिकाणी काम करत आहे.
यांनी समितीच्या कार्याचं कौतुक व्यक्त केलं. पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तुळजाभवानी मातेचं पूजन तसंच महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून शिवरायांची आरती पूजन करण्यात आलं. आरती प्रसंगी प्रचंड समुदायानं शिवरायांचा जयघोष करत मोबाईलचा लाईट अनोखे स्वागत केलं आणि आपला सहभाग नोंदवला. याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, मनसे उपाध्यक्ष सलीम शेख, अध्यक्ष सुदाम कोंबडे, शशिकांत जाधव, नंदू जाधव, मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर, करण गायकर, दिलीप गिरासे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माधुरीताई बोरकर आदी मान्यवर उपस्थित होते.
हे शिवजन्मोत्सव समिती आयोजित शिवगाथा महानाट्य शिवरायांच्या पराक्रमाचा अनुभव सातपूरकरांना बघता आला. या महानाटक शिवजन्म पूर्वकाळ, शिवरायांचा जन्म तसंच बालपण, अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानाच्या बोटांची छाटणी, राज्याभिषेक सोहळ्याचं जिवंत सादरीकरण महानाट्यातील 110 कलाकारांनी यशस्वी पार पाडलं. हे महानाट्य बघण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक, महिला, बालकलाकार, वृद्धांची प्रचंड गर्दी झाली होती. तसंच राजकीय, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवर उपस्थित होते. सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले आणि मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न केला. राजेश मोरे, NEWS TODAY, Satpur.